पार्क करताना
काय करतो त्याला? घेते घरी घेतो.
पार काय घ्यायचं रे मग आपण बिल्डिंग झाल्यावर?
15-20 रिक्षा घेऊ आधी. आत्ता घेऊ आत्ता.
आता उद्या परवा नाही जे.
तर चला, फायनली आमचं मस्त दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला आता गर्दी दाखवलीच आहे. चला आता मी जेवतोय, जेवल्यानंतर भेटूया आपण. बाय. बघा याला थंडी एवढी वाजते, माझे हात बघा कसे कापतात. काय नाही निघत, दुःखा निघतच नाही. दुवा दुवा दुवा. हा निघला आता.
बाबा काय रे, आतमध्ये बसवते काय?
आतमध्ये नको, मजा येईल थंड गरम जेवण.
पार शूटिंग करते.
हे कापतात बघा हे.
सो गाई बघा, राज पाटील यायला लागले बघा.
थंडी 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 थंडी, माझी फेवरेट थंडी. मी कापते पण मला आवडते थंडी. हॅपी हॅपी थंडी.
तर गाईज हे बघा, आपण याला शिंगडा बोलतो, शिंगड्या. हे बॉईल करून घेतले राजने, बरेचसे संपले, थोडेसे राहिले, ते आता खातोय मी. तर 5:30 वाजले सकाळचे. त्याच्यानंतर मग मिसळ खाऊन पुण्याला.
पिल्लू पण मागे बसलाय, पिल्लू पण आमच्या सोबत आहे. ते बघा, झाली पिऊन, नंतर मी जाईन तिथे ना.
Yes.
It's sunset on Friday. I'm stuck on the highway. It's been a while.
तर गाईज आम्ही चाललोय आज कोल्हापूरला आणि सकाळचे वाजलेले आहेत 6:30, 3 वाजता, 3:30 वाजता आम्ही घरातून निघालो. राजने सर्व मस्त पॅक केलं, जेवण वगैरे सर्व दुपारचं घेतलेलं आहे. आणि आम्ही अडीच पाऊण तास रनिंग केली, 2.5 तास झाली रनिंग म्हणजे. तर गाडी उतरलो, गाडीत थोडी गरमी वाटत होती, पण गाडीच्या बाहेर एकदम कडाक्याची थंडी आहे. आणि मी पुण्याला तर आलोय, पुण्याला पोचतोय थोड्या टायमात. या मग मिसळ खायला दाखवा तुम्हाला.
A few moments later.
So hey guys, good morning and welcome back to my channel. आणि गाईज, आम्ही लवकर पहाटे पहाटे 3 वाजता चाललो आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनासाठी. आणि खूप लवकर आम्ही निघालो होतो, म्हणजेच की 3 वाजता आम्ही घरातून निघालो होतो विथ स्वयंपाक करून. आणि आता जस्ट आम्ही थांबलो होतो जिथे CNG वगैरे भरली. नवी मुंबईला आम्ही CNG भरणार होतो, पण तिथे बंद होती.
बंद होती.
त्याच्यामुळे मग आम्ही विचार केला की फूड मॉलला भरूया. सो आम्ही आता CNG वगैरे भरली आणि फ्रेश वगैरे झालो आम्ही इथे. आणि मगाशी झोपलो होतो, चेहऱ्यावरनं तुम्हाला समजत असेल. सो त्याच्यासाठी ब्लॉगला सुरुवात नव्हती केली. आणि आता आम्ही पुढे थांबलो. आम्ही फूड मॉलला ब्रेकफास्ट वगैरे नाही केला, कारण की आम्ही करणार आहोत
पुणेरी मिसळ झणझणीत तिखट.
पुणेरी मिसळ, फेमस आहे खूप. सो आम्ही ती खाणार आहोत त्याच्यासाठी. आणि मी दाखवते आता, पाठीमागे बसले आहे because पिल्लू सुद्धा आमच्यासोबत आहे. आणि तुम्हाला दाखवते आता हे पण आणि पिल्लू ते आहेत.
Hi, good morning.
आणि इकडे आहे पिल्लू, इथे पिल्लू. आणि तो पण आता मस्त झोपला होता थोडासा. आणि हे बघा, त्याच्यासाठी सगळी सोय केलेली आहे, पूर्ण बेड. ही गादी दिसत असेल तुम्हाला इथे गादी.
ही गादी, ब्लँकेट छोटा, पिलो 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 आणि हा मोठा ब्लँकेट पण आहे. हा बघा, हा मोठा ब्लँकेट पण आहे त्याला. तर त्याच्यासाठी आणि इथे मी बघा काय घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. कोणाकोणाला माहिती आहे सांगा. ही माझी आणि पिल्लूची खूप जास्त फेवरेट वस्तू आहे.
आणि पाटकरच्या
ह्याला बोलतात आबईची शिंग, जी की खारलेली आहे. आम्हाला खूप जास्त आवडते. तर कोणाकोणाला हे माहिती आहे? तर खूप छान आहे. आणि सकाळी सकाळीच आम्ही खातो कधी पण, म्हणजे एवढा आम्हाला आवडते ना, कुठल्याही टायमाला. आम्ही टायमिंग नाही बघत, कुठल्याही टायमाला खातोय. खूप आंबट असते.
बापरे बाबा,
माझे पप्पा ना जेव्हा घेत होते तेव्हाच बोलत होते थोडीशी कवलीवाली घे, पण मी अशा मोठ्या मोठ्या शेंगा घेतल्या ना, तर अशा ना हे नाही का शेरा झाल्यात त्याच्यात, पण मज्जा येते चावायला.
रेंट चालू बिल्डिंग
काय पाहिजे अजून?
जास्त नका खावा काय थोडं.
आणि यांना आम्हाला आंबट नाही आवडत आणि आम्हाला दोघांना जास्त आंबट आवडतात.
अजिबात नाही. गोड खाऊन मी गोड गोड आहे.
हा का?
हा,
आणि माझा पिल्लू कसा आहे?
पिल्लू पण गोड आहे.
गोड आहे ना रे पिल्लू?
हो, मी ऍक्टिव्ह आहे बिचारायला.
हा, भेटेल भेटेल.
भेटेल कुठेतरी, टेन्शन घेऊ नको बरं.
तरी बघा, हा हायवे बघा कसं, हा बघा हायवे किती भारी ना.
हायवे पण शूट कर मस्त पोरा.
सकाळी सकाळीच. आणि आम्ही ना थोडी थोडी विंडो ओपन केले, कारण की ना थंडी खूप जास्त आहे. एसी वगैरे बघा बंद केले आणि एवढी थंडी आहे ना. हे बघा ब्लँकेट आता घेऊन मी बसते आता इथे. चला आता आम्ही कुठे मिसळ खायला थांबणार आहोत तेव्हा तुम्हाला दाखवते. Bye.
A few moments later.
आम्ही आलोय मिसळ खायला आणि हे बघा ह्याला काय दिसलं बघा, पिल्लू बघा. बघा काय करतो, त्याला घेते घरी घेतो. हा बघा याला पण बोलते घरी घ्यायचा का, कुठे पण डॉगी दिसू दे लगेच घरी घ्यायचा का. तरी बघा.
सो गाईज, तुम्हाला मग सांगितलं मी की आम्ही स्पेशल पुणेरी म्हणजे जोगेश्वरी मिसळ खायला आलोय. नारायणगाव नाक्यावर आहे. आणि हे बघा किती गरम आहे, तुम्हाला दिसते बघा वाफ कशी आहे. हे बघा फुल गरम आहे.
आणि ही मिसळ यांनी पहिला खाल्लेली आहे ना.
ही आम्ही खाली होतो, आम्ही आलो होतो मित्राबरोबर मी. आणि बघा मटकी, हा स्पॉट पारला पण माहिती आहे.
हा.
आणि ही बादली भरून रस्सा तांबडा.
आणि कधी आलेले तुम्ही?
गेल्या वर्षी आलो होतो, एक वर्ष.
हा का?
तर हा स्पॉट लक्षात ठेवला पार्थने मी.
हे बघा या. हा हा, तुला पाहिजे? थंडी खूप आहे तर हा बघा स्वेटर घालतोय आता पार्थ.
ना मग तुला
जाऊ दे आता त्याला घालू दे.
पाहिजे, तुला पाहिजे का?
नको घे आता, चालेल. यो मला मला
पण नाही, रस्सा खाऊन गरमी आहे. याला याला की नाही या या सोने सोने या बघा.
ये ये.
अरे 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 जाम भारी कुत्रे यार. बघा आमच्या कुत्री बघा कशी जवळ आहे, मस्त जीव लावतो बघा.
काय <laughs>
बघ, या.
काहीतरी पाहिजे त्याला खाऊ. हा उघडा सो मस्त आता तिखट झणझणीत मिसळ खाली.
हा थांब.
जास्त तिखट होती, आम्ही तिखट एकदम टोटल तिखट बंद केलेलं आहे. तर तिखट एवढी होती. तर हे बघा एवढ्या तिखट होती मिसळ. तर चला, आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आता चाललोय आम्ही कंटिन्यू पुढे. आता आपण कुठे थांबणार आहोत का?
मध्ये कुठं?
आता मध्ये आम्ही कुठेतरी थांबू, बघू.
A few moments later.
फार काय घ्यायचं रे मग आपण बिल्डिंग झाल्यावर?
15-20 रिक्षा घेऊ आधी. आत्ता घेऊ, आत्ता.
आता उद्या परवा
त्यांना सोडायचा भाड्यावर.
भाड्यावर रिक्षा द्यावाच्या. ठीक आहे, चल शिप होती रिक्षा पुढं.
ते लगे बिल्डिंग होईपर्यंत पैसे निघतील.
तुझ्या अंदाजे किती निघतील पैसे 15 रिक्षाचा?
ते जवळ टाकल्या तेवढे निघतील एखाद वर्षात.
हा, म्हणजे 2.5-3 वर्षांना.
मेंटेनन्स मेंटेनन्स काढून.
हा, मग ते पैसे जमा करायचे आणि त्याच्यानंतर काय करते पैशाचा?
त्याच्यानं घेवायचे स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ 15 रिक्षा स्कॉर्पिओ घ्यायची. आणि त्याच्यानंतर मग रिक्षा काय करायच्या त्या?
त्या रिक्षा चालूच ठेवायच्या, side income.
Side income idea बरोबर तुझी. मग ड्रायव्हर?
ड्रायव्हर भेटते, मग मेंटेनन्स मेंटेनन्स पकडून सांगते ना मी.
हा हा, मग ड्रायव्हर कुठं आणायचे एवढे 15 ड्रायव्हर?
भेटता लोका गावरी बेरोजगार भरलेले असतात.
हो हो हो, तुझी स्कीम चांगली आहे स्कॉर्पिओला. आता 15 रिक्षाला पैसे कसे आणू
ते काय आता असंच भेटते.
त्याचा?
15 नाही, स्टार्टिंग तुम्ही 5 पासून करा, 2 पासून करा.
सोच बरोबर त्याची, त्यांनी प्लॅनिंग बरोबर केले.
हा.
A few moments later.
झालेली आमची रनिंग 300 किलोमीटर झाली, म्हणजे आम्ही कराडच्या जवळ चालवलो आहे. इथून आता आम्हाला जवळजवळ फक्त 100 किलोमीटर कोल्हापूर राहिला, महालक्ष्मी मंदिर. तर जरा आता खूप जरा थकल्यासारखं होत आहे, तर एनर्जी ड्रिंक पितो, एनर्जी ड्रिंक रेडबुल. हे बघा, फ्रेश होईन अजून, कारण 100 किलोमीटर बाकी आहे जायचं. तर सकाळी पहाटे लवकर निघालो ना, थोडी झोपसारखं वाटते.
A few moments later.
Parking केली आम्ही गाडी. पार्किंगचे खूप जरा प्रॉब्लेम होतात ॲक्च्युली. कुठे तरी पार्किंग मैदान तो भेटतच नाही, पण आम्ही आज मस्त आम्ही पे पार्किंग केली आता, तरी पण छोटीशी पार्किंग भेटली. तर चला मंदिर आता बघूया किती लांब आहे इथून.
म्हणजे जर आतमध्ये मोबाईल अलाउड नसेल तर इथून पण खूप सुंदर अशी दिसते देवी आणि दर्शन घेऊ शकताय. चला आता जाऊया आतमध्ये. इथून आता एंट्री आहे, बघू आतमध्ये अलाउड आहे का मोबाईल, तिथं लिहिले का?
ये गेटशी बघाल तू मागे जरा.
पण हो, हे बघा, बाहेरूनच दर्शन तुम्हाला घ्या त्याच्यासाठी दाखवला, कारण की बघू शकता इथे कॅमेरा फोन नोट अलाउड नाही आहे.
चला तर गाईज, आता मस्त आमचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्ही चाललोय. पब्लिक तर तुम्ही बघितलीच आता किती पब्लिक आहे, खूप पब्लिक आहे, खूप जास्त.
जाम गर्दी आहे ना, वार नाही तरी गर्दी
जसे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेच मी. नशीब आमचं दर्शन झाले लवकर. हे बघा पब्लिक किती आहे. नशीब आमचं दर्शन झालं. आम्हाला वाटलेलं की भेटेल की नाही दर्शन. सो झालं फायनली आमचं दर्शन आणि आम्ही आता निघतोय. आमचं मस्त दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला आता गर्दी दाखवलीच आहे, मग जास्त गर्दी होती, तर झालं दर्शन आमचं मस्त.
पण होतं एवढं गर्दी असं.
चला
चला
चप्पला काढल्या तिकडे, आम्ही चप्पल घेतोय.
यो गेट आणशी आता मागे बरोबर.
चला आहे ना यांचा चप्पल stand.
चप्पल स्टँड
A few moments later.
मसाला आहे ना हा, कांदा लसूण सगळा मिक्स आहे, 300 रुपये किलो. तर आम्हाला ना मिसल वगैरे आवडते, तर मिसलसाठी मी घेते आता इथनं हा मसाला. आणि बघतात अजून दुसरे कुठले.
याच्यात मराठा मसाला तो मटन मसाला कुठला?
तांबडा रस्सा
हा ना, केवढ्याला हा? तो पाव किलोचा पाकिट आहे का?
चटणी बघते मी टेस्ट करून. तिखट नाही ना? तिखट आहे. हो, जराशीच खाते मग. बघा टेस्ट.
तर काय आम्ही कोल्हापूरला स्पेशल बघा मसाले घेतोय जे मला आवडते. हा तांबडा रस्सा मसाला आहे, 2 पॅकेट घेतले. आणि हा हा बघा, हा एक
आणि हा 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 आणि हा एक घेतला कांदा लसूण मसाला घेतलेला 300 रुपये किलो.
35 ना 30 आहे.
तर बघू आता टेस्ट कशी आहे. टेस्ट चांगली असली तर आम्ही ऑनलाईन पण मागवू.
हा हे थांबा तुम्ही.
चला हे बघा कोल्हापुरी मसाले घेतलेत, यांना ना टेस्ट करायचे आहेत. तांबडा पांढरा रस्सा, सो बनवेन घरी गेल्यावर.
हा
चला बाय. तिथं गाडी लावायचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. पार्किंग आहे मंदिराच्या जवळ, पण जो नवीन आला तर त्याला माहिती नाही पडणार. आणि आम्ही खूप वर्ष आधी आलेलो तर तेवढं लक्षात नव्हतं पार्किंग एक्झॅक्टली कुठे आहे. सो आम्हाला भेटली पार्किंग पण. चला फायनली मस्त एकदम आमचं दर्शन झालेलं आहे. आणि आता इथनं आम्ही कुठे चाललो आहोत ते थोडंसं हा थोडं नंतर थोड्या वेळात सांगतो आम्ही तुम्हाला.
सिक्रेट सिक्रेट
तर चला सांगण्यापेक्षा तुम्ही बघाच आता कुठे चाललोय, जो की आमचा खूप जास्त आहे फेवरेट पॉइंट.
बनवलं मी कुठं?
सो चला
A few moments later.
तर काय या दुपारचे 2:30 वाजले, जेवायला खूप लेट होतोय. आम्ही आता जेवायला बसतो हायवेला, कागलला, कोल्हापूर हायवे. आणि जेवायला राजने बघा 2 भाज्या घेतल्यात, व्हेज जेवण आहे, पालक पनीर, मूग भाजी, ही शेजवान चटणी आणि अजून काय आणलं राज?
आणि भाकरी आहेत. भाकरी आम्ही ऑर्डर केलेल्या गावामध्ये, कारण की टाइम नाही, सकाळी एवढा बनवता बनवता टाइम होते.
हा
आणि इथे बघा पिल्लू जेवायला बसल्या मस्त आणि तो चिप्स खाते त्याच्यावर, मी पण चिप्स खाते. आणि इकडे आहे <laughs> ये नसला तर <laughs> जेवण आमचा इनकम्प्लीट.
हे जरा जेवणावर करायचं तसं ना, दुपार टाइम आहे आणि पोचायचं पुढे अजून बरोबर.
हा, आणि पाणी वगैरे आहे अजून, हे बघा याच्यामध्ये थंड पाणी, आबाईची शिंग वगैरे आहे सगळं. आणि हा हायवे आहे बघा आणि गाडी आमची इथे लावली.
मस्त मस्त स्पॉट भेटला पण
आणि इकडं ना ही बघा मावशी मामा मावशी कामं करतात बघा, मला आहे बोललो.
मला
चला आता जेवून घेतोय, खूप उशीर झाले.
एकदम A1 spot भेटला.
टाइम किती झाले आता?
2:30 वाजता, 2:30.
2:30 वाजले बघा, आम्ही 2:30 वाजता जेवायला बसलोय. ही पालक पनीरची भाजी आहे ना, खूप जास्त टेस्टी झाले.
माझी फेवरेट पाहिजे.
ह्याची पण खूप फेवरेट आहे, याला पण आहे बघा, साफ पण झाली पारची, खूप जास्त टेस्टी लागते ही भाजी.
हे अजून दे जरा, जाम आहे घे.
मुगाची काय आपण डेलीच खातो, पण ही जाम टेस्टी आहे, मस्त झाली. खूप खूप यम्मी जेवण झालेलं आहे, खूप टेस्टी बनवले मी <laughs> खूप छान झाले.
हा
आणि जो इथला हा जो वातावरण आहे ना, ह्याच्यामध्ये जेवणाचे 2-4 घास अजून एक्स्ट्रा जातील. सो या जेवायला.
मस्त ना, हवा भारी आहे ना.
एक नंबर. हे बघा हवा बघा, हे आंब्यांसारखं काय हे बघा, आंबे जसे, हे बघा आंबे दिसतात बघा सेम.
आ नाही पण आम्हाला वेगळा फरक
तर काही इथे जो बसून फील येतोय ना नंबर.
नाही. नाही हवाच बघ किती भारी आहे.
आणि त्याच्यासोबत रेड बुल.
बघा आमचा भाई पण जेवतोय. चला जेवा चला. ही बघा ऊसाची ट्रॉली,
बघा ट्रॉली कशी.
जाम ऊसाचं भर झाले का.
चला आता जेवतोय, जेवल्यानंतर भेटूया आपण, बाय.
हे बघा जेवण थोडं राहिलं तर आज त्या कुत्र्याला बघा, काला कुत्रा समोर बघा, आता खाईल तर बघा, जरा भूक लागले जाम, पण घाबरते जरा ना ते. यो आई चालती खाल ती दोन. जबरदस्त जेवलो खरोखर, म्हणजे असं जेवलो ना रट्टाटून, आणि तिघा पण जाम जेवलो. यो पठ्ठ्या जेवले हो कसा सुस्तावले असते.
हा बघा, हा खूप जेवले. आणि उचल रे डॉगीला बाय कर आता.
डॉगी जेली जाते घाबरून.
आणि हा ना गाडी कसा करत होता, कसा हा असा, हा असा असा, हे बघा असा
तेव्हा ऐसा असा तेव्हा
तुमच्या कामाने.
हा करतोय.
चल चल बापाला शिकवते गाडी जावरे.
चला डॉगीनी खाला का नाही माहिती नाही, खाईल तो थोड्या वेळात. आता
तुम्हाला जमला काय? जमला.
हा आम्ही ओरवेले म्हणून आम्ही
आम्ही निघालो आता इथनं. सो गाईज चला आता फायनली आमचं जेवण मस्त झालेलं आहे आणि जागा खूप भारी भेटलेली आहे आम्हाला जेवायला. आणि तिथे तुम्ही डॉगी पण बघितला, डॉगी पण आलेला एक तिथे, खूप भारी वाटलं आणि त्याला पण आम्ही जेवण दिलं.
सुपर सुपर जागा होत्या स्पॉट.
चला आता मी पण हे बघा आराम करते मस्त. आणि पिल्लू बसलाय पुढे, कारण की त्याच्या पप्पांना थोडंसं म्हणजे झोप नाही आली पाहिजे म्हणून ते थोडं दोघे जण गप्पा गोष्टी करतील आणि मी झोपेन. काय बोलता?
नाही याला मोबाईल घेतला ना तुझा?
चला भेटूया आता वाईमध्ये, bye.
A few moments later.
I'm looking for a fire star tonight to light me up all around. 'Cause you're the only one I'm thinking.
Enough. Don't let me burn to the ground. I wasted time. These city lights. Still I can't get you out my mind. I need a
A few moments later.
So guys, आम्ही संध्याकाळी कोल्हापूर महाबळेश्वर डायरेक्ट पोहोचलो. 7 वाजले महाबळेश्वर संध्याकाळी पोहोचायला. आणि आल्याबरोबर पहिला आम्ही मावशीला जेवणाची ऑर्डर दिली, 2-3 डिश सांगितल्या ज्या.
तर गाईज फायनली आम्ही आलेलो आहोत आमच्या रूममध्ये आणि हा आम्ही त्याच जागेवर आलेलो आहोत जिथे आम्ही नेहमी येतो. तुम्हाला जशी ती मावशी मी दाखवलेली गेल्या टायमाला. तर हा बघा, हा सोफा कम बेड आहे आणि इथे एक अशी कबाट आहे, इथे एक असा अलमारी आहे आणि इकडे आहे इथे वॉशरूम आहे.
थंड पाणी द्या मला.
मस्त थंड आहे. आणि इथे मिरर, बेसिंग सिम्पल आहे मावशी त्यांचे रूम एकदम. आणि इथे हा एक बेड आहे. आणि तुम्हाला दाखवते मेन आता मी इकडे काही गॅलरी आहे ना, ही कशी आहे दाखवते, थांबा एक मिनिट. इकडनं TV आहे, AC पण आहे, पण ACची गरज नाही लागत अजिबात. आणि बाहेर दाखवते, ते बघा बाहेर कसं आहे. ही एक आहे ना बाल्कनी अशी आणि इथं पूर्ण ओपन आहे, थंड हवा. आणि ही जी विंडो आहे ना ही अशी ओपन आहे. आणि इथे लहान मुलांची ॲक्टिव्हिटीज आहे. हे पण मावशी त्यांच्याच भावाचे काहीतरी रूम, म्हणजे कझन्सचे रूम आहे तिथे. आणि हा मावशी त्यांचा मला जो तुम्हाला मागे मी दाखवलेला. आणि ह्या मावशीचा रेस्टॉरंट जो मागे काम चालू होता याचा. आणि गाडी पार्क केलेली आहे तिकडे आम्ही. तिथे स्विमिंग पूल, तिथनं एंट्री. आणि आता जस्ट ते रूम सगळे फुल झालेले आहेत म्हणून आम्हाला हा भेटला. तर चला, मस्त आहे ना, चांगलं आहे ना.
हा मग आपले रूम जाम वाटतं नाही.
हे बघा कसे कापतात. आता आम्ही स्वेटर वगैरे हुड्या वगैरे घालतोय कारण की खूप जास्त थंडी आहे.
व्ह्यू बरं बरोबर आहे.
हे बघा, आमचा नेहमीचाच हा रूम आहे, म्हणजे मावशी संच्या इथंच आम्ही येतो नेहमी.
तिथं स्ट्रॉबेरी लावले मध्ये मला
दाखवले ते. आणि इथे बघा, हा बघा पिल्ल्याचा काय चाललंय बघा. बघा हे बघा काय करतोय. जेवायचा टाइम झाले ना बघा, अक्रोड घेतला खायला, अक्रोड.
काय करतो रे?
आता आणि पूर्ण गाडीमध्ये आम्ही ना कायच खात नाही. आणि हे बघा सगळा इथं आणलंय अक्रोड. हे बघा अक्रोड असे.
खातो 2-3, भूक लागली मला जेवायला.
आता ते याला घ्या ना स्टार्टरला.
काय थांब ना, घेऊ थांब.
हां घ्या, चला का. आणि खूप सारा खाऊ आहे आता पार्क बसलाय घेऊन. आणि इथे मेनू पण आहे, जर इथला जेवण पाहिजे असेल तर इथं मावशी रूमवर पण आतमध्ये पण बनवून देतात. आज आम्ही इथं जेवू कारण खूप आमचा प्रवास खूप जास्त झाले ना.
उद्या ती
भाजी संपली आपली,
भाजी दोन भाकर.
भाकर आहे एक फक्त आता, तर त्याच्या सोबतीला काहीतरी आम्ही मागवतो मावशीकडनं गरम गरम बनवूनच. चला भेटूया आता जेवण वगैरे ऑर्डर वगैरे आल्यावर.
सो गाई बघा, राजपाटीला यायला लागले बघा.
थंडी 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 थंडी, माझी फेवरेट थंडी. मी कापते पण मला आवडते थंडी.
हॅपी हॅपी थंडी. बघा याला थंडी एवढी वाजते, माझे हात बघा कसे कापतात. काय नाही निघत, दुःखा निघतच नाही. दुवा दुवा दुवा, हा निघला आता. सो गाईज, आता आम्ही दिलेली आहे एक अंडा थालीची ऑर्डर आणि एक चिकन थालीची ऑर्डर.
स्पेशल चिकन थाली.
हां, स्पेशल चिकन थाली, कारण की आज आम्ही बाहेर जायची आमची तिघांची इच्छा नाही. आत्ता जस्ट आम्ही आलोय रूमवर, फ्रेश झालोय बस, आणि मावशीला लगेच ऑर्डर दिले. तर एकामध्ये चपात्या आणि एकामध्ये बाजरीच्या भाकरी सांगितल्यात, कारण मावशी खूप छान बनवते. सो चला आता आल्यावर तुम्हाला थाली दाखवते. भेटूया तेव्हा, बाय. हे बघा इथं ना स्प्रिंकलर लावल्यात, त्याच्यामुळे अजून थंडावा असं एकदम झालं इथं. तुमची ऑर्डर अजून आली नाही जेवणाची. तर बघा टेबल वगैरेच लावले. हे बघा ऑर्डर नाही आली तर बोलते मी तसाच झोपते आता, जेवत नाही हे सांगतात.
आणि ती भाकर बंद आहे, जायचं जायला का गाडी घेऊन जा. मला राग आला,
मला राग आले बोलते.
मला राग येतोय आता, माझी सटकली.
आता माझी सटकली. आणि बघा एकविराईची टोपी घातली. अजून एक आहे आमच्या जवळ एकविराईची टोपी.
ही बघ चावी आहे बघ मागे माझ्या.
हे बघा एकविराईची टोपी दाखवते तुम्हाला. दोन आणलेत, चार टोपी आणल्यात टोटल. हे बघा आई एकविरा पार्थला एक आणले, मी एक घातली.
भाकर आहे ती परत अजून काय आणत आहे परत एक टाइम कशी थर्मास पाणी करशील का?
दाखवते तुम्हाला. मी घातले मोठी. थंडी खूप आहे जास्त आणि पार चाललंय खाली आता.
त्यामध्ये इकडे पण पडतो ना तर
तर गाईज हे बघा आमची जेवणाची ताटं आलेली आहेत गरमागरम. चला हो या कडी लावा.
थांबा, तो कांदा आणायला गेले.
हा थांबा.
कांदा
हा हे बघा, एक आहे अंडा थाळी आणि एक आहे चिकन थाली. तर आता मस्त आम्ही गरमागरम जेवतो, ते पण बाहेरच.
चला या.
हे बघा इथे सेटअप केले टेबल.
जामच थंडी आहे रे, जास्त थंडी आहे.
डेंजर.
बाबा काय रे आतमध्ये बसवते काय
आतमध्ये नको, मज्जा येईल थंड गरम जेवण.
बाहेर शूटिंग करते.
हे कापतात बघा हे.
जेवण व्हेरी व्हेरी टेस्टी आहे.
यम्मी ना, खूप छान आहे.
थांब पाणी कांदा कांदा
आणि हे बघा ते कांदा वगैरे घेऊन आले आता. चला आम्ही आता जेवतोय मस्त.
मावशी जेवण भारीच बनवते, एकदम घरगुती जेवण आहे.
आणि इथे बघा बाजरीची भाकरी आहे ही. हे बघा सगळं दिलेलं आहे आता. चला चिकन, तांबडा रस्सा. चला आम्ही जेवून घेतो, भेटूया नंतर थोड्या वेळाने जेवल्यानंतर. बाय.
बोललेले आहेत.
हा
आणि इथे बघा थंडी किती वाजते, ही बघा कापते.
पूर्ण थंड झाले.
आणि आता जेवण झालेलं आहे आमचं, 9 वाजलेले आहेत आणि आता आम्ही आराम करतोय, कारण पूर्ण सकाळी उठल्यापासून आज रनिंगच करतोय. दर्शन वगैरे सर्व झालं मस्त.
मंदिरात पण आम्ही शूट करणार होतो, पण तुम्हाला आता समजलंच असेल मंदिरामध्ये कुठल्याच परमिशन नाही आहे शूट करायला. तर मी बाहेरचा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि देवीचा जो फोटो आहे तो मी स्क्रीनवर लावलेला आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर चला काय नाही, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, good night.
Good night, good night.